सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
विधानसभा निवडणुका पार पडल्यानंतर आता महायुती सरकारनं सर्वसामान्यांच्या खिशाला कात्री बसवणारा निर्णय घेतलाय. एसटी महामंडळानं सर्व प्रकारच्या एसटी बस प्रवासाच्या दरात वाढ करण्याचा निर्णय घेतलेला आहे. तब्बल 14.95% दरवाढ करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यामुळे लालपरी, शिवनेरी, शिवशाही बसच्या प्रवासाच्या दरात वाढ होणार आहे. एसटी महामंडळानं विधानसभा निवडणुकांच्या पूर्वी सादर केलेल्या प्रस्तावात सरसकट 18% भाडेवाढ प्रस्तावित होती. मात्र आता त्यात सुधारणा करण्यात आलेल्या असून 14.95% दरवाढीचा प्रस्ताव तयार करण्यात आलेला आहे. निवडणूक काळात हा प्रस्ताव थांबवण्यात आलेला होता, परंतु आता एसटीच्या संचालक मंडळानं या दरवाढीस मंजुरी दिली आहे. आता ही नवी भाडेवाढ 25 जानेवारीच्या मध्यरात्रीपासून लागू होणार आहे. तर नाशिक पुणे प्रवासासाठी आधी साध्या लालपरीला 315 रुपये मोजावे लागत होते, तोच तिकीट दर आता 363 वर जाऊन पोहोचणार आहे. नाशिक Mumbai साठी 270 रुपये मोजावे लागत होते, आता 313 तिकीट दर लागू होणार आहे. नाशिक बोरिवलीसाठी 270 रुपये पूर्वी तिकीट दर होता, आता तो 313 वर गेलेला आहे. नाशिक संभाजीनगरसाठी साध्या लालपरीकरता 295 रुपये मोजावे लागत होते, त्या ठिकाणी आता 343 रुपये प्रवाशांना द्यावे लागणार आहेत. नाशिक शिर्डीसाठी 150 रुपये दर होता, तो आता 172 वर जाऊन पोहोचला आहे. नाशिक कसारासाठी 105 रुपये मोजावे लागत होते, ते आता 122 रुपयांवर जाऊन पोहोचलेला आहे. त्यामुळे सर्वसामान्यांच्या खिशाला आता चांगलीच कात्री बसणार आहे. Bureau report, Nashik news, Nashik.